साईड
एक बोलू. अभिषेक कशाचे हे हे करायचे?
यात आता तुम्ही हां हां नाही नाही ह्यातच होऊन जाणार आहे.
हे घेतले ना, हे देवासाठी घेतले, अभिषेक करायला दुसरं घेतो. हां,
हे करा, एका वाटीत थोडं काढा, ते राहू दे, हे काढा. त्यात दही, दही आहे बघा फ्रीजमध्ये, थोडं दही, गरम पाणी, गार पाणी. आता तुमच्या हातून पूजा होणार आहे आज. आणि बरी ना नेमकी आज सुट्टी पण आहे मंगळवारची, बरोबर का नाही? तर आज वार मंगळवार आहे आणि आज आहे ना नागपंचमीचा सण आहे. आणि हे म्हणतायत की मी करतो पूजा, तुला प्रॉब्लेम आहे म्हणून काय झालं, तर आता हे पूजा करणार आहे. आणि त्यात आता गौरी पण नाही, गौरी असती तर गौरीने पण पूजा केली असती. पूजेला कशाला अडथळा, तर मी आहे ना करायला पूजा. तर यांनी काय केलंय, अधिष्ठानची पूजा करून नागदेवताची पूजा करणार आहे. काल संध्याकाळी आहे ना सोमवारी त्यांनी काय केलं, नागदेवता आणली घरामध्ये आणि सगळी तयारी आजची जी पूजेची लागते ना ते सगळं आणलं. आणि नेमका मला अडथळा आणला आला, त्याच्यामुळं मग माझी पूजा राहिली. तर नागदेवता आपल्या घरामध्ये आले आणि मग त्यांची पूजा नाही करायची असं बरोबर वाटत नाही. तर म्हटलं ठीक आहे, हे म्हटलं की राहू दे, मी करतो पूजा म्हणून.
मध घ्यायची काय? मध घ्यायची काय?
हो, मध, गरम पाणी आणि गार पाणी, थोडं चमच्याभर मध. तर अभिषेकची तयारी करता येते. नागदेवताला पहिले अभिषेक घालणार आणि मग नंतर पूजा करणार आहे. मी त्यांना सांगते की काय काय घ्यायचं काय काय नाही.
एवढं मच्छी का झालं ना?
हम्म बास. थंड पाणी घ्या थोडं आणि गरम पाणी घ्या पूजा करायला. मी तर म्हटलं होतं जाऊ दे आता, नाही तर मग काय करणार, तर नाही मी करील ना पूजा, तू फक्त मला सांग कसं काय करायचं ते, तू सांग मग मी करतो तशी पूजा. तर त्यांनी सगळी तयारी केली आहे, फुलं लाह्या सगळं घेऊन आले. आता सकाळी जाऊन थंडी वाजते का हो?
नॉर्मल.
मला थंडी का वाजते काय कळा ना कालपासून. नॅपकिन हो.
हा, बोला.
रांगोळी घरातली संपली पण होती, तर रांगोळी पण आणायला सांगितली. तर आता बरणीत काढून ठेवताय. आणि आता बघा अभिषेकासाठी दही, दूध, गरम पाणी, गार पाणी असं जे मिक्स केलं ते आणलंय. आणि आमच्याकडे ना पिठाचे दिवे तयार करतात. आता मी नाही तर म्हणतात की आपण आहे ना जे दिवाळीला पुजतो ना ते दिवे तयार करूया. तर हे बघू शकताय तुम्ही नागदेवताची मूर्ती कशी आणली आहे त्यांनी. तुम्हाला दिसते का नाही काय माहिती. थांब आता थोडा लाईट लावते, लाईटीवरती मग दाखवते तुम्हाला. ते हे बघ आता रांगोळी काढतायत, बघूया कशी रांगोळी काढतायत. चौरंगा खाली स्वस्तिक जरी काढलं असतं ना तरी झालं असतं. काय आता
पाटील या फेऱ्याच मारायचे काम.
एक काम करा, चौरंगा खाली आहे ना स्वस्तिक काढ. कधीच काढली नसेल ना? <laughs> बघू शकते तुम्ही. हळदी कुंकू हात त्याच्यावर, पांढरी रांगोळी नाही ठेवायची. चला अकरा वाजलेत, बाराच्या आत पूजा करायची आपल्याला. आता रांगोळीचं घ्या झाकण लावून.
आता काय?
अभिषेक करून घ्या आता नागदेवताचा. मस्त एकदाच आणले काय? दरवर्षी आपण मातीचा आणतो, हम्म विसर्जन नाही करायचं.
विसर्जन नाही करायचं.
काय काय जण म्हणतात की ठेवायची नसते घरामध्ये, काय माहिती आता
नसतं काही नाही. म्हणजे पूजा ते दुकानदार कसे दुकानदार कसे ठेवतात दुकानामध्ये वर्ष वर्षभर, तसं नाही.
त्यांचं ते काम आहे.
पूजन केलेली वस्तू नाही टाकून द्यायची. आता
अभिषेक करा, मंत्र जाप करून
याच्यावर टाकायचं.
हम्म पुसून घ्या आता स्वच्छ. आपल्याकडे ती ताना पण पुसतात ना, पण नाही आपल्याकडे भेटलं, गावाला असतात, इथं पण भेटलं असतं, पण कसं अचानकच राहू दे मी करील पूजा, मग काय भेटलाच नाही.
आता ते गावाला असतो तर भेटला असतं. आता सकाळी सकाळी लवकर नाही.
जरी फुलं आणायला गेले ते तेव्हा पण नव्हता ना बाजारामध्ये.
अख्खा बाजार शोधलाय.
जाऊ दे आता काय करणार. थोडेसे ना तांदूळ टाका त्याच्या खाली. हम्म बास बस. हम्म हळदी कुंकू हा दिवे लावा आता पिठाचे, नाही तर आपले दिवाळीला जे लावतो दरवाजात ते दिवे लावा. लाह्या आणि दूधच नैवेद्य दाखवा आणि खडीसाखर, हळद कुंकू. हा हळद कुंकू घ्या तिकडचं.
फुलं आणली आहेत ना?
फुलं सगळीकडे लावायची.
जर जास्त आणायची, अहो तो हरवाला काय करतो, फुलं देतच नाही त्यांना, किती वेळा सांगितलं तरी. मला आणलीत ना, देवाऱ्यात पण व्हायला लागतात.
फुलं आणलीत ना?
तुळशीला टाका नंतर ते. फुलांनी सजला ना देवारा, खरंच लय भारी वाटतो. अशी दररोजची फुलं मला भेटली ना, खरंच लय भारी होईल. आणि खडी साखर, आता काय खडी साखरेचा नैवेद्य दाखव.
दिवे लावा लागते पहिले ना.
हा दिवे लावा. दूध आणि लाह्यांचा नैवेद्य असतो. आपण सुरुवात झाली सणांची. समर्थ आला आता क्लासमधून, चला तुम्हाला हाय हेल्पला. बाबू दुधाची वाटी आणून दे फक्त बाबांना. दुधाची वाटी बाबांनी काढून ठेवली आहे. आणि नंतर ना हळदी कुंकू होऊन आधी हातपाय धुवून घे, हळदी कुंकू वाहून घे, पाया पडा का. आज लेट सुटला रे क्लास.
हे बघा, पूजा वगैरे झाली आणि आता आम्ही जेवायला बसलोय. तर जेवणामध्ये मी काय केलंय, वांग, बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा असं मिक्स भाजी केली, शेंगदाण्या कुटामध्ये रसा, पापड तळले आणि कोथिंबीर वडी मी तळतीये. तर आता तिघं पण आम्ही जेवायला बसलोय. समर्थ, तुला जेवायला बसतो.